सगळ्या झालेले का? आंतरराष्ट्रीय मानव अधिकाराला आंतरराष्ट्रीय
नमस्कार. आज आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिन आहे आणि या मानवी हक्क दिनाला एक सांगलीमध्ये एक भावनिक अशी झालर लागलेली आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण Sangli जिल्हा परिषदेचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत त्यांच्याकडून अशी एक घटना किंवा असा एक प्रसंग त्यांच्या हातून चांगला घडलेला आहे की 2 वर्षापूर्वी बार्शीमधील एक 74 वर्षाची आजी 2 वर्षापूर्वी ओडिसा राज्यामध्ये एका प्रसंगातून गेलेली होती, रेल्वेमधून ती गेलेली होती. कशी काय गेली काय याच्या पाठीमागचा इतिहास त्या आजींनाही सांगता येत नाही, परंतु त्या आजींना पुन्हा सुखरूपपणे महाराष्ट्रामध्ये आणून त्यांच्या कुटुंबियाकडे सुपूर्द करण्याचं एक चांगलं काम या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडून होतंय. सध्या आपल्याबरोबर ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. कशा तऱ्हेनं हा संपर्क झाला आणि 2 वर्षापूर्वी ओडिसामध्ये म्हणजे आपल्या राज्यातून परराज्यामध्ये गेलेल्या ह्या आजीला तुम्ही पुन्हा तिच्या कुटुंबाकडे सुपूर्द करताय, कसं वाटतंय, काय सांगाल याबद्दल?
नमस्कार, मी विशाल नरवाडे, CEO जिल्हा परिषद Sangli. 26 नोव्हेंबर 2025ला झारसुगुडा जिल्हा, राज्य ओडिसा इथले जिल्हाधिकारी माझे बॅचमेट आहेत, आपल्या महाराष्ट्रीयन आहेत ते, परभणी जिल्ह्याचे, कुणाल चव्हाण यांचा मला कॉल आला की त्यांच्याकडे एका वृद्धाश्रमामध्ये विजयाबाई रघुनाथ जाधव ह्या एक 73 वर्षाच्या आजी आपल्या महाराष्ट्रीयन आहेत आणि त्या हरवलेल्या आहेत 2 वर्षापासून. त्यांच्याकडे कोणतं I card नाही, ओळखपत्र नाही, मोबाईल क्रमांक नाही, काहीच नाही. आणि आम्ही नंतर ट्रेस घेतला, व्हिडिओ ऑडिओ बनवला, तो सोशल मीडियावर आणि इतर माध्यमातून आम्ही शेअर केला आणि एक चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला. शेवटी 6 डिसेंबरला आम्ही दिलेल्या क्रमांकावर आम्हाला कॉल आला की त्या आजी बार्शीच्या आहेत, सोलापूर जिल्ह्यातील, आणि त्या माझी चुलती आहे, माझी आई आहे असा कॉल आला. आणि मग आम्ही ते हालचाली सुरू केल्या. आज शेवटी कॉर्डिनेशन करून, दोन्ही राज्यात समन्वय करून आणि ज्या NGO मार्फत त्यांच्याकडे ते राहत होत्या त्यांचे प्रतिनिधीसोबत आम्ही रेल्वेचं तिकीट बुक करून आज महाराष्ट्रात त्या Sangliमध्ये आपल्याकडे पोहोचल्या आणि आज सायंकाळपर्यंत सुखरूप ते त्यांच्या कुटुंबाच्या आपण सुपूर्द करणार आहोत. एक अधिकारी म्हणून अधिकाऱ्याच्या पलीकडे ही अतिशय सुख देणारी, अतिशय समाधान देणारी बाब आहे की आम्हाला ही संधी मिळाली की त्या आजीला आम्ही मदत करू शकलो. पण आज जसं आपण म्हटलं, आज मानवाधिकार दिवस आहे, याच्यापेक्षा चांगला एक मानवाधिकार दिवस आपण साजरा झाला म्हणता येईल. तर अशा प्रकारे या आजीला ज्यांना गरज होती ती आपण मदत करू शकलो. कारण ते चुकून मी अगोदर 4 वर्ष IPSमध्ये होतो, तेव्हा सुद्धा आम्ही अशा मिसिंग केसेस हँडल केलेले आहेत. तो अनुभव मला होता, म्हणून त्यानुसार आम्ही कॉर्डिनेशन करून हे केलेलं आहे.
नक्कीच आज मानव अधिकार दिन संपूर्ण जग साजरा करतंय. काय सांगाल? कारण एक खूप चांगलं मोलाचं काम, कारण एखाद्या माणसाला त्याच्या कुटुंबामध्ये पुन्हा पाठवणं किंवा त्यांच्याशी त्यांची भेट घालून देणं हे खूप भावनिक आणि चांगलं पुण्याचं काम आहे आणि तुमच्या हातून ते घडतंय. यासाठी खरं तर तुम्ही प्रयत्न केला, शासकीय स्तरावर असेल किंवा वैयक्तिक स्तरावर तुम्ही केलेला आहे. काय सांगाल, कशा तऱ्हेने आता त्या आजी पुन्हा त्यांच्या कुटुंबियाकडे जाणार
मला सगळ्यांना हेच आवाहन करायचं की ज्यांच्या पाठीशी कोणी असतं त्यांचं काम तर आम्ही असो किंवा नसो ते होणारच आहे. ज्याच्या पाठीशी कोणी नाहीये त्याच्या पाठीशी आपण वेळ प्रसंगी आवश्यकतेनुसार उभं राहिलो तो खरोखर मानव अधिकार आपण त्याचं बाधित केलं किंवा मानव अधिकाराला आपण अफोर्ड केलं असं म्हणता येईल. आणि आजीच्या बाबतीत नेमकं तेच घडलं की दुर्दैवाने त्यांच्याकडं त्यांचे नातलग वगैरे त्यांच्या फार शोध घेतला पण सापडू शकलं नाही. आज आम्ही एक ऑल इंडिया सर्व्हिसमध्ये आहोत. 2 राज्यामधलं कॉर्डिनेशन करून आम्ही समन्वय साधून आज आजीला आपण घरपोच पोहोचतोय. हेच आम्हाला प्रशासकीय अधिकारी म्हणून जी मिळालेली दैवी संधी आहे त्याच्या माध्यमातून आम्ही जे म्हणतो, आम्ही सुद्धा इंटरव्ह्यू देताना UPSCला दिलेला की आम्हाला नोकरी देऊन सेवा करायची, त्यातला हा एक भाग आहे आणि खरोखर हे समाधान देणार आहे. त्यामुळे आज मानवाधिकार दिवशी मी तेच म्हणेल की खरोखर आपण सर्वांनी आपापल्या परीने जे शक्य होईल अशा गरजू व्यक्तींच्या पाठीमागे उभं राहिलं तर योग्य राहील.
आहे? नक्कीच आपल्याबरोबर आजी आहेत, आजींशी पण आपण संवाद साधूया. आजी, काय नाव,
विजयबाई रघुनाथ जाधव, बार्शी,
कुठलं गाव, कसं गेला होता तुम्ही ओरिसापर्यंत? कसं घरातून बाहेर पडल्यानंतर कसं गेला?
कुर्डवाडीत.
बर,
कुर्डवाडीत नेलं मला.
बर, रेल्वेनं गेला.
हां.
आता तिकडे 2 वर्ष राहिला ओडिसामध्ये, कुठं राहिला, कसं व्यवस्था चांगली होती का?
हां, धर्मशाळामध्ये राहिलो.
बर,
धर्मशाळामधल्या माणसाने माझं सहकार्य केलं.
आता हे आपले जे साहेब आहेत यांनी तुम्हाला आता आणलेलं आहे तुमच्या कुटुंबियाकडे, तुमच्या मुलाकडे, मुलीकडे तुम्हाला आता आज पोहोचवणार आहेत ते.
हां, काय त्यांनी सहकार्य केलं ना मला,
काय हा, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
त्यांच्याबद्दल सहकार्य आभारी आहे मी. अशीच पुण्याचे काम करीत राहा.
हा, नक्कीच. खरं तर अशीच इथून पुढच्या काळामध्ये यांच्याकडून पुण्याची कामं घडावी अशा तऱ्हेची भावनिक प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केलेली आहे. ओडिसामध्ये ज्या NGO संस्थेमध्ये त्यांची देखभाल करण्यात आली, त्या NGO संस्थेचे प्रतिनिधी त्यांना सोडण्यासाठी आज सांगलीमध्ये आलेले आहेत.
जी नमस्कार।
आपका नाम क्या है और संस्था का नाम क्या है आपका?
जी मेरा नाम अश्विनी रंजन राउत है। मैं उड़ीसा की रहने वाला हूँ। मैं एक संस्था में काम करता हूँ जिसका नाम विकास NGO है। मैं इसे कार्यरत हूँ 3 साल से। इस माजी हमारे पास ठीक ठाक थे, लेकिन वो कलेक्टर साहब के झारसुगुड़ा है, वो कॉन्टैक्ट पे इधर छोड़ने के लिए आए थे आज हम।
कितने साल पहले आपको ये मिली थी और कहाँ मिली थी?
ये रेलवे स्टेशन पर मिले थे, करीब 2-3 साल हो गया।
अभी आपकी संस्था में 2 साल रही है, किस तरह से रही है?
जी।
आपने उनका मेडिकल चेकअप वगैरह उस टाइम किया था?
हफ्ते को एक बार मेडिकल चेकअप होता है और दिन भर 4 मील खाने को मिलता है। सुबह नाश्ते पानी और चाय, दोपहर को मील और रात को चाय नाश्ता और डिनर पे रोटी चावल सब्जी।
अब आपको क्या लगता है, क्योंकि ये जो है उनके कुटुंब में जा रही है, उनके रिश्तेदारों से मिलने वाली है आज, क्या भावना है आपकी संस्था की?
मेरे को तो अच्छा लग रहा है, जो घर से इतना दूर था, 2-3 साल के बाद घर से मिल रहा है तो अच्छा लगना चाहिए। ये भी माजी भी खुश है, मैं भी खुश हूँ और संस्था भी खुश है।
नक्कीच संस्था खुश आहे, आजी खुश आहे, या निमित्तानं आपले साहेब खुश आहेत आणि या शासकीय सेवेचा आनंद खऱ्या अर्थानं ही जी सेवा आहे ती सेवा अशा तऱ्हेच्या कामातूनच व्यक्त व्हायला मिळते आणि अशा तऱ्हेची सेवा इथून पुढच्या काळामध्येही आमच्या हातून व्हाव्यात अशा तऱ्हेची भावना या निमित्तानं व्यक्त करण्यात येते. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.
चुकून घरच्यांचा पार्ट नव्हता. तिथं पोहोचल्यानंतर तिथे सुदैवाने तिथे एका वृद्धाश्रम म्हणता येईल किंवा एका NGOने त्यांची काळजी घेतली. मागचे वर्ष 2 वर्ष झाले तर सांगतीलच आपल्याला. आम्ही जेव्हा कळालं तिथे जे जिल्हाधिकारी आहेत त्या जिल्ह्याचे, ओडिसा राज्यातले, ते माझे बॅचमेट निघाले IASचे, ते कलेक्टर आहेत तिथे. त्यांनी मला फोन केला की असं असं एक आजी आहे महाराष्ट्राची, आपल्याला शोधता येईल का, काय करता येईल. मग आम्ही विचारून त्यांना एक व्हिडिओ बनवा आजीचा. मग स्वतः कलेक्टर महोदय त्यांनी, जो माझा बॅचमेट आहे, त्यांनी, कारण त्या ताईला आजीला marathi येत होती आणि त्या marathi बोलणारे कलेक्टर एकटे होते, कारण की ओडिया वगैरे भाषा तर आजीला येत नव्हती. कलेक्टरांनी स्वतःच्या आवाजामध्ये ते व्हिडिओ बनवला, प्रश्न विचारले, तो व्हिडिओ आम्ही आमच्याकडे पाठवला. आम्ही महाराष्ट्रात आमची सोशल मीडिया होती तो पसरवला. झालेलं आहे ते त्यांची सांगितलं, डोळ्याचं ऑपरेशन केलं.
डोळ्याचं ऑपरेशन केलं. त्यांनी तिकडून इकडं आणून टाकलं. ती माणसं तिथं आहे का अजून 20-25 माणूस आहे तिथं.
यांच्यासारख्या बाया आहेत की माणसं पण आहेत.
त्या माणसं बनायची.
घरी कोण कोण असतं तुमच्या?
ते म्हणताय घरी कोण कोण असतं.
माझ्या घरी पोरगी असते, पोरगा असते बारकं.
मोठे
आईकडं असते थोरला पोरगा.
उकळायला तुळजापुरापाशी उकळाय.
पुतणी होती, लेक होती, लेक आहे, लेक आहे,
पण नाही लेख. हा, जवळ असते ती.
जवळ असत. आणि तुम्ही 2 वर्ष
पोरगा चांगलं सांभाळ करत होतं. ते गेलं आईकडे म्हणशील या काही शेजारने मला आणून इकडं.
विजयाबाई रघुनाथ.
बसायला लागली.
कुठल्या गाडीत?
कोणी बसवलं? कोणी?
त्या बागचीच्या गाडीत बसायला गेलं, मला कुर्डवाडीत धरलं या धरधरीवाला माणसाने आणि गाडीत फेकलं.
कुणी?
गाडीत फेकल्यानंतर मला 2 वर्ष त्या बिनपूरमध्ये टाकून दिलं, बाळाश्रममध्ये. माझं सहकार्य यांनी चांगलं केलं. तिथनं आल्यावर त्या हायकोर्टावाल्यानं चांगलं.
तिथे
तर मॅडम दुसरे चांगले आले, त्यांनी नाही काम करायला लावलं. आम्ही नुसतं बसून राहत होतो.
कुणी टाकलं तुम्हाला गाडीत? गाडीमध्ये कुणी टाकलं तुम्हाला?
हा,
गाडीत कोणी बसवलं?
कुणी टाकलं त्या गाडीमध्ये?
गाडी नाही, गाडी तिथल्या माणसाने हायकोर्टावाल्याने.
आजी तुम्ही काय काम करत, अगोदर काय काम करत होत्या?
मी नाही, मी गाव काम करत होते, आपलं लुटून घ्यायचं म्हणजे अशा होतो.
आजीचं म्हणणं आहे की साफसफाई, लोटण्याचं, वीटभट्टीचं काम जसं जसं भेटलं तसं ते करत होते,
हा, झाडण्याचं.
हा
जे जे काम भेटलं ते ते करत होत्या.
हा,
तिथे तुमचा सांभाळ कोणी केला?
तिथं होतं ना पोरगं चांगलं, तुमच्यासारखं मोठा आहे पोरगं.
आपके यहाँ पे 2 साल से आपके यहाँ पे,
हमारे यहाँ 2-3 साल हो गए।
तो गेल्यापासून ते यांच्या संस्थेमध्ये विकास नावाची यांची ओडिसा सरकारच्या अंतर्गत जसं आपल्याकडे असतं राज्य शासनाचं, तर राज्य शासनाची नोंदणीकृत त्यांची संस्था आहे. तर त्याला व्हिजिट करायला ते कलेक्टर गेले होते फील्ड व्हिजिटला. अचानक तिथं आजी भेटली, ते कळालं की महाराष्ट्राची आहे.
आजी भेटली.
मग ते स्वतः महाराष्ट्र असल्यामुळं सहानुभूती त्यांनी अजून चौकशी केली आणि मग त्याची सुरुवात झाली.